हॅलो नमस्ते. आज आपण बघणार आहोत पाण्याचा वापर अजिबात न करता कुरकुरीत खेकडा भजी कशी बनवायची ते. तर सर्वात प्रथम इथे मी सात ते आठ कांदे छान स्वच्छ धुवून उभे असे पातळ कापून घेतलेले आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट सुरुवातीलाच टाकायचं मिठासोबत आणि नंतर दोन ते तीन मिनटं छान आपल्याला हे मुरडून घ्यायचं आहे कांदा. हे केल्यामुळे कांद्याला छान पाणी सुटते आणि लाल तिखट जे आपण सुरुवातीलाच टाकले ते कांद्यामध्ये छान मुरतं आणि भजीला छान चव येते. तर दोन ते तीन मिनटं सलग आपल्याला हे मुरडून घ्यायचं आहे कांदा. तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल की कांदा छान नरम पडला आणि पाणीही बऱ्यापैकी सुटले. तर ह्या वेळेला आपण इथे एक चमचा आपण ओवा टाकायचा आहे. तर ओवा पचनासाठी चांगला असतो आणि चवही छान लागते, त्यामुळे नक्कीच टाका भजीमध्ये. मूठभर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि बेसनचं मी इथे प्रमाण सांगत नाही, जितकं लागेल तितकं आपल्याला थोडं थोडं करून बेसन ह्यामध्ये टाकायचं आहे. तर सुरुवातीला थोडंच टाका, एकदम ते मिश्रण कोरडं करू नका, त्यामुळे भजीची चव निघून जाते. तुम्हाला अजून टेस्ट वाढवायची असेल भजीची तर यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली मिरची टाकू शकतात, पण लहान मुलांना त्रास होतो ती भजी खायला, त्यामुळे सुरुवातीला थोडंसं लाल तिखट टाकलं की चवही येते आणि मिरचीची गरज भासत नाही. तर तुम्हाला यामध्ये हवं असेल अजून तर तुम्ही लिंबाचा रसही टाकू शकतात आणि तांदळाचं पीठही टाकू शकतात. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही एक चमचा तांदूळ मिक्सरमध्ये ग्राइंड करून त्याची पावडर यामध्ये टाकू शकतात. बेकिंग सोडा अजिबात टाकलेला नाही आहे. बेकिंग सोड्याचा वापर केला तर भजी तेल पिते आणि पाणी अजिबात वापरलं नाही, पाणी वापरल्यामुळे भजी नरम पडते. तर ह्या दोन गोष्टी मी अवॉइड केलेल्या आहेत. तर छान असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर शेवटला आपल्याला दोन चमचे तेलाचं गरम तेलाचं मोहन टाकायचं आहे आणि ओल्या हाताने आपल्याला हे मिश्रण मिक्स करायचं आहे. ओल्या हाताने मिक्स केल्यामुळे ते पीठ आपल्या हाताला चिटकत नाही. आणि बाजूला आपण गरम तेल ठेवलेलंच आहे, तर गरम तेलामध्ये भजी थोडी थोडी करून टाकायची आहे. या पद्धतीने आपल्याला गरम तेलामध्ये सोडायची आहे. असं केल्यामुळे त्या भजीला आकार येत नाही, पण दिसताना ती खेकड्यासारखी दिसते, म्हणून त्याचं नाव खेकडा भजी म्हणून असं पडलेलं आहे. बरं, आपल्याला हे गरम तेलामध्येच तळायचं आहे. लो फ्लेम केलं तर परत भजी तेल जास्त पिते, त्यामुळे हाय फ्लेमवरतीच आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात सोडू नका भजी, त्यामुळे होणार काय की आतमध्ये कच्ची राहणार आणि बाहेरून रंग येणार, त्यामुळे ती चव अजिबात लागणार नाही भजीला. थोडं थोडं बंचमध्ये आपल्याला ही भाजून घ्यायची आहे.
थोडा वेळ लागतो पण छान लागते. आपल्याकडे जी घरामध्ये सामग्री आहे त्याचा वापर करूनच आपण ही भजी केलेली आहे. वेगळं आपण जास्त असं काही टाकलेलं नाही आहे. चवीला एक नंबर लागते. वेगळं काही दाखवलं नाही आहे, पण तुम्हाला जे काही मी टिप्स सांगितले त्याचा वापर नक्कीच होईल, तर त्याचा वापर करा आणि नेक्स्ट टाईम भजी करून बघा आणि कशी वाटली आहे ती मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.